पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्याची जीवनदायिनी समजणारं उजनी धरण या वर्षी देखील गतवर्षीच्याच परिस्थितीसारखं आहे. जुलै महिना निम्मा उलटला तरी अजूनही या धरणामध्ये वजा 22% पाणीसाठा आहे. सध्या या धरणामध्ये 51 TMC एवढा पाणीसाठा आहे. 117 TMC उजनीमध्ये पाणी येतं. खरं तर ते क्षमता जरी 117 TMC असली तरी 121 TMC पर्यंत पाणी या उजनीमध्ये मावतं. परंतु गेल्या वर्षी या उजनी धरणामध्ये पाणी पुरेसं आलं नाही आणि लोकांना दुष्काळाचा सामना करावा लागला. यावर्षी जून आणि जुलै या महिन्यामध्ये हे धरण पूर्ण भरेल अशी अपेक्षा होती, आशा होती. कारण या उजनीमध्ये स्वतःचं पाणलोट क्षेत्र नसलं तरी वरच्या धरण साखळीतल्या जवळपास 14 नद्यामधनं पाणी येतं. वरच्या धरण साखळीत पाणी पुरेसे झालं की उजनी धरणामध्ये पाणी यायला सुरुवात होते आणि उजनी धरण भरतं. कधी कधी अगदी 8 ते 10 दिवसातही उजनी धरण भरलेलं आहे. त्यामुळे अजूनही हे धरण भरण्याची अपेक्षा किंवा शक्यता पूर्णपणे आहेच. परंतु जून जुलैच्या दरम्यान हे उजनी धरण बऱ्यापैकी भरतं असा आजवरचा याचा इतिहास आहे. 2022मध्ये 20 जुलैपर्यंत हे धरण पूर्णपणे प्लसमध्ये आलं होतं. प्लसमध्ये येणं म्हणजेच काय, तर उजनीमध्ये 68 TMCच्या खाली पाणीसाठा गेला की तो मृतसाठा म्हणून घोषित केला जातो, मृतसाठा तो धरला जातो. त्यामुळे तिथून पुढचं पाणी हे वजा टक्केवारीमध्ये धरलं जातं. त्यामुळं काही दिवसांपूर्वी हेच धरण वजा 37% होतं, ते आता वजा 22% आलं आहे. 45 TMC वरून 51 TMC पर्यंत वाढ झालेली आहे. गेल्या काही दिवसात म्हणजे 8 ते 10 दिवसामध्ये तब्बल 6 TMC पाणी या धरणामध्ये आलेलं आहे. त्याच्यामुळं थोडासा आशेचा भाग जरी असला तरीसुद्धा आत्तापर्यंत धरण बऱ्यापैकी भरायला पाहिजे होतं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. खरं तर राज्यात सगळीकडे सर्वदूर पाऊस पडतोय, त्यामुळं उजनीमध्ये देखील पाणी साठा यायला सुरुवात व्हायला पाहिजे किंवा तो तेवढ्या पुरेशा प्रमाणात यायला पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तेवढ्या प्रमाणात ते पाणी येत नाही, त्यामुळं हे धरण भरणार कधी असा शेतकऱ्यांचा एक सवाल आहे किंवा शेतकऱ्यांना चिंता आहे. यावर्षी तरी हे धरण 2022 प्रमाणे पूर्ण भरावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यासाठी शेतकरी प्रार्थना करतायत. उजनी धरणावरती पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातील अनेक गावांचा, किंबहुना सोलापूर नगर महानगरपालिकेचा म्हणजे सोलापूर शहराचा सुद्धा पिण्याचा पाणी पुरवठा अवलंबून आहे. तसाच तो अनेक औद्योगिक वसाहतींचा देखील पाणी पुरवठा अवलंबून आहे. आणि त्या सगळ्या दृष्टीनं उजनीचं धरण भरणं हे इथल्या सगळ्या एकंदर दळणवळणाशी, एकंदर जीवनमानाशी आणि एकंदर अर्थकारणाशी सुद्धा सगळ्यात संबंधित महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे उजनी धरण कधी भरतं याकडं सर्वांचेच डोळे आहेत.